अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
पुणे बँगलोर या वर्दळीच्या राष्ट्रीय महामार्गावरील नागाव फाटा येथील उड्डाणपुलाच्या कामाला सुरुवात झाली असून 2 दिवसांपासून या ठिकाणी महाकाय क्रेनच्या साहाय्याने आडवे गर्डर बीम बसवण्याचे काम सुरू झाले आहे. यामुळे येत्या काही महिन्यामध्ये या उड्डाणपुलाचे काम पूर्ण होऊन वाहतूक कोंडीचा प्रश्न सुटणार आहे. या गर्डरचे वजन 70 टन असून प्रत्येक गर्डर बसवण्यासाठी 2.5 तासाचा वेळ लागतो. असे एकूण 10 गर्डर बसवण्यामध्ये येणार आहेत. शिरोली नागाव फाटा हा महामार्गावरील एक महत्त्वाचा ब्लॅक स्पॉट मानला जातो. या ठिकाणी होणारी वाहनांची प्रचंड गर्दी आणि क्रॉसिंगमुळे अनेकदा लांबच लांब रांगा लागून राहतात. छोटे मोठे अपघात घडत काहींना आपला जीव गमवावा लागला तर काहींना कायमचे अपंगत्व नशिबी पडले. यामुळे भविष्यात होणाऱ्या सहापदरी रस्त्यावर नागाव फाटा येथे उड्डाणपूल व्हावे म्हणून गावातील नागरिकांनी राजकीय नेते मंडळींकडे मागणी केली होती. त्यामुळे येथे उड्डाणपूल मंजूर झाले. पण गेली 1.5-2 वर्षांपासून येथे उड्डाणपुलांचे महाकाय मोठे कॉलम उभे करण्यात आले, पण त्यावर आडवे गर्डर बीम टाकण्यामध्ये आले नव्हते. शुक्रवारी सायंकाळीपासून या उड्डाणपुलाच्या कामाला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली आहे. हे काम पूर्ण करण्यासाठी 6 महिन्याचा कालावधी लागणार आहे. उड्डाणपुलाचे काम पूर्ण झाल्यानंतर महामार्गावरील थेट वाहतूक पुलावरून जाईल, तर स्थानिक वाहतूक पुलाखालून सुरक्षितपणे मार्गस्थ होईल. यामुळे प्रवासाचा वेळ वाचणार असून इंधनाचीही बचत होणार आहे. या ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी हायवे अधिकारी व शिरोली पोलिसांनी दक्षता घेऊन काही वेळासाठी हा रस्ता अडवण्यात आला होता.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका mahamedia24 news चॅनलला. mahamedia24, सदैव तत्पर.